सुखवग्गो धम्मपद. तिस्स थवीर स्थविराची कथा. तिस्स स्थविराची कथा धम्माचरण करीत राहावे. स्थळ वैशाली. पवी वेकरस्स पवी वेकरस्सं पित्वा रसं उपसमस्सं च निद्दरो होती निप्पापो धम्म पी तिरसं पिव. अर्थ, एकांत चिंतनाचा रस एकांत चिंतनाचा रस शांतीचा रस पिऊन जो पुरुष निर्भय होतो तो धम्माचा प्रेमरस पिऊन निष्पाप बनतो. एकांत चिंतनास एकांत चिंतनाचा रस शांतीचा रस पिऊन जो पुरुष निर्भय होतो तो धम्माचा प्रेमरस पिऊन निष्पाप बनतो. गाथा कथा अशी आहे. एकदा भगवंत वैशाली येथे असताना भिक्षूला म्हणाले की मी आजपासून चार महिन्यांनी परिनिवृत्त महापरिनिर्वाण होणार आहे. तुम्हाला जे करण्यास योग्य वाटत आहे ते तुम्ही करा, त्याला उशीर करू नका. ते ऐकून भिक्षू संघ महाविषादात बुडून गेला. दुःखातिशयाने आता आपले काय होणार असा विचार करीत बसले. त्यापैकी तिस्स नावाच्या भिक्षूने मनात विचार केला की भगवंतां भगवंताचे चार महिन्यानंतर परिनिर्वाण होणार, परंतु मी मात्र अमित राग आहे, म्हणजे राग लोभापासून मुक्त नाही. मला अशी साधना करायची आहे की भगवंताच्या शरीर त्यागापूर्वी अर्हत पद प्राप्त करणे जरुरी आहे. भिक्षू तिस्स भिक्षू तिस्स भिक्षूने मनाशी पक्का निश्चय केला आणि एकांत स्थळी निघून गेला. तेथे मौन तेथे मौन धारण करून उठता बसता चालता सर्व स्थितीत संपूर्ण शक्तीनिशी साधने मध्ये तल्लीन झाला. तिस्सला अचानक मौन झालेले पाहून इतर भिक्षू त्यांना म्हणाले की तुम्ही असे का वागता?
आपणास काय झाले? आपण रडत नाही की बोलत नाही? परंतु तिस्सने कुठल्याच प्रश्नाचे उत्तर दिले नाही. ते मौन राहिले आणि पुन्हा साधनेमध्ये लीन झाले. इतर भिक्षूंना ते पाहून आश्चर्य वाटले. त्यांच्या अशा विचित्र प्रकारच्या आचरणाने नाराज होऊन शास्ताकडे जाऊन त्यांच्या कानावर ही गोष्ट सांगितली. भगवंतांनी तिस्स भिक्षूला सर्वा समक्ष बोलावून विचारले तेव्हा त्याने सर्व हकीकत सांगितली. भिक्षू पुढे म्हणाले, आपण सांगितले की जे करण्यास योग्य आहे ते करा आणि मला जे योग्य वाटते तेच मी करीत आहे. माझ्यातील अहंकार नष्ट व्हावा, इतर विकार नष्ट व्हावे ही माझी इच्छा आहे. सर्व शक्ती चार महिने फक्त साधनेतच लावायची आहे. माझ्याजवळ आता जास्त वेळ नाही, म्हणूनच मी एकांतात राहून पूर्णपणे अर्हत अर्हत पद <clears throat> प्राप्त करण्यासाठी वेळ देण्याचे ठरविले आहे. भगवंत, यासाठी आपण मला आशीर्वाद द्यावा. भिक्षू तिस्सने आपली मनोकामना भगवंतासमोर कथन केल्यावर त्यांनी त्याला साधुवाद दिला आणि त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या भिक्षूंना म्हणाले, भिक्षूंनो, जो माझ्यावर प्रेम श्रद्धा ठेवतो त्यांनी या तिस्सप्रमाणे व्हायला पाहिजे. जे करणे योग्य आहे ते करा. असे जे मी म्हटले हो तीच असे जे मी म्हटले ती हीच गोष्ट आहे. तिस्स भिक्षूने योग्य असेच केले. ते पुढे म्हणाले, पुष्प, गंध, माला आदींनी माझी पूजा करणारे खरी पूजा करीत नाही. अशा प्रकारे केलेल्या पूजेला काही महत्त्व नाही. धम्मानुसार आचरण करणाराच माझी खरी पूजा करतो. धम्मानुसार आचरण करणाराच माझी खरी पूजा करतो. आता रडू नका, दुःख करू नका, ध्यान करा. अशा प्रकार प्रकारचा भिक्षूंना उपदेश करताना भगवंतांनी ही गाथा उच्चारली. तात्पर्य, व्यक्तींनी व्यर्थ बडबड कधीच करू नये. वेळ प्रसंगी मौन सुद्धा पाळणे हितावह असते. राग, द्वेष, लोभ इत्यादी विकारांवर नियंत्रण ठेवल्यास मनुष्याला सुख प्राप्त होते. सुख प्राप्त होते. सुख प्राप्त होते. म्हणजे म्हटलं गेलं, विकारांवर नियंत्रण ठेवल्यास मनुष्याला सुख प्राप्त होते. मग रागावर नियंत्रण ठेवा, द्वेषावर नियंत्रण ठेवा, लोभावर नियंत्रण ठेवा, मोहावर नियंत्रण ठेवा. तर हे जर नियंत्रण ठेवलं तर त्यांना सुख प्राप्त होते. सुख तर म्हणून काही गोष्टी त्यांनी शांत राहून विचार केला पाहिजे की याच्यावर हानी होणार आहे का बा, तर शांत राहायचं. नुकसान होणार आहे का, शांत राहायचं. त्याला दुरुस्त करायचं, कसं करता येईल कमी तीव्रतेमध्ये, तर ते करायचा प्रयत्न करायचा आपण. म्हणजे जसं एखादा डॉक्टर ऑपरेशन करते पायाचा, डॉक्टर म्हणते प्रयत्न करू बा, पाय कापा लागेल. तो पेशंट नाही ना बापा, पा ना बिगर पाय कापल्या होत असेल तर. <laughs> ते पाय तो म्हणते बा आता प्रयत्न करतो, पाय वाचवतो, पाय वाचवण्याचा प्रयत्न करतो बा. तर तो प्रयत्न करते पाय वाचवण्याचा, वाचून जाते. तसाच प्रयत्न करायला लागते वाचवण्याचा, का तो तुटला बी नाही पाहिजे आणि वाचला बी पाहिजे, जीवही नाही गेला पाहिजे आणि वाचलाही पाहिजे.
वाचलाही पाहिजे.
तर अशा प्रकारचा प्रयत्न करून दुरुस्त करावं लागते पेशंटला. आणि ते जर दुरुस्त केलं आपण तर खरे डॉक्टर आहे का नाही. एक डॉक्टर असते, बाकी तर नर्सा असतात, आहे का नाही. त्याला त्याला हे पण म्हणतात अजून, काय म्हणते, आईसारखे असतात ते, आहे का नाही. तर सिस्टर आहे का नाही, सिस्टर पण म्हणतात त्यांना, मदर पण म्हणतात, आहे का नाही.
शिष्ट
कोणी मावशी म्हणते एखादा पेशंट म्हणते ना, कोणी मावशी म्हणते, कोणी काकी म्हणते, कोणी आई म्हणते, आहे का नाही.
हो.
लहानसं लेकरू असेल तर कोणी आजी म्हणते. तर म्हणून इंजेक्शन, गोळ्या हे सगळं अशा प्रकारे त्यांनी आपल्याला एखाद्याला दुरुस्त करायचं असेल तर डॉक्टरसारखं काम करावं लागते, सगळं मिळून स्टाफ मिळून काम करावं लागते, तेव्हा ऑपरेशन सक्सेस होते. ऑपरेशन सक्सेस झालं तर काय होते मग, आनंद, आनंद होते. इथेच थांबतो. साधू साधू साधू.
सा सा सा.